मराठी भाषेचा उगम व व्याकरण. एक. मराठी भाषा उत्पत्ती आणि विषय. भारत हा एक महान देश असून विस्तीर्ण भूप्रदेशाने व्यापलेला आहे. येथील संस्कृती विविधता आढळते. तसेच अनेक बोलीभाषा येथे बोलल्या जातात. भारतातील भाषा या प्रामुख्याने खालील दोन गटात विभागल्या गेल्या आहेत. अ. इंडो युरोपियन आर्या आर्यन भाषा. भारतातील आर्याचे आगमन याविषयी अनेक मतांतरे आहेत, परंतु आयोगाने यावर बऱ्याचदा प्रश्न विचारलेले आहेत. यावर आर्याचे आगमन हे युरोपियन खंडातून भारतात झाले असा निष्कर्ष. दोन हजार बारा मध्ये प्रा. रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या अभिजात भाषा समितीच्या अहवालामध्ये इंडो युरोपियन आर्यन असा शब्द या भाषे भाषा गटाला वापरलेला आहे. या गटातील भाषा प्रामुख्याने महाराष्ट्रापासून उत्तरेकडे आढळतात. म्हणून या भाषा गटातील भाषामध्ये मूळ भारतीय भाषेतील तसेच आर्यांच्या भाषेतील शब्द आढळतात. आर्यांचे साहित्य जरी संस्कृतमध्ये असतील तरी लोकांच्या बोलीभाषा मात्र पूर्वीपासून. तीन. द्राविडियन भाषा. दक्षिणेकडील पाच राज्यात बोलल्या जाणाऱ्या भाषा द्राविडियन गटात. भारतीय प्रमुख दोन प्राचीन लिपी. खरोष्ठी गांधारी लिपी. खर या शब्दाचा अर्थ गाढव असा होता. त्यामुळे गाढवाच्या ओठाच्या आकारा आकारांची लिपी यावरून हे नाव पडले आहे. या लिपीचा आढाळ सामान्यपणे भारताचा वायव्य सीमेवरील भाग, अफगाणिस्तानचा कंधार प्रांत इथून कुषाण राजघराण्याच्या काळात सापडतो. या लिपीचा प्रयोग तिसऱ्या शतकापर्यंत प्रामुख्याने अति आशिया सॉरी आशिया खंडात केला गेला. बौद्ध उल्लेखात ख खरोष्टी लिपीचा प्रामुख्याने उल्लेख सुरुवातीपासून येतो. या लिपीचा आर्यांच्या लिपीशी काहीही संबंध. ब्राह्मी. दोन. ब्राह्मी लिपी. ब्राह्मी लिपी ही आर्याची लिपी होती. बऱ्याच कालावधीनंतर याच्या लिपीचे पुढे देवनागरी लिपीत रूपांतर झाले. ब्रह्मदेवांनी तयार केलेली लिपी भारतातील बहुतेक लिपीच्या उम उग उगमानाचे कारण ठरल्याने तिला भारतीय सर्व लिपींचा माता म्हणतात. खालील नकाशावरून आपल्याला आर्याच्या आगमनाची व ब्राह्मी लिपीची विकासाचा आलेख कळून येतो. तर युरोप आर्यांचे आगमन, कुशाण राज्याने खरोष्टी, तर खरोष्टीनंतर ब्राह्मी लिपी, ब्राह्मी लिपीमधून उत्तर कुटील गुप्ती लिपी आणि त्यानंतर दक्षिण द्राविडियन लिपीगट, त्यानंतर शारदा टाकिरी काश्मीरी, त्यानंतर नागरी बनते त्यापासून आणि पश्चिम गुजराती महाराष्ट्रीय आणि पूर्व बंगाल पूर्व बंगाली, उडिया आणि नेपाळी. दोन मराठी व्याकरणाची पार्श्वभूमी. भारतातील शालेय शिक्षणाला खऱ्या अर्थाने इंग्रजांनी सुरुवात केली. पोर्तुगीज मात्र गोव्यापुरतेच मर्यादित होते. अठराशे बावीसमध्ये मुंबई येथील हद शाळा मंडळी या संस्थेने महाराष्ट्रातील शालेय शिक्षणाचे नियोजन अभ्यासक्रमाचा पहिला प्रयत्न. अठराशे चोवीसमध्ये जॉर्ज जार्विस यांनी पंडित जगन्नाथ शास्त्री, रामचंद्र शास्त्री, बाळशास्त्री व गंगाधर गंगाधर शास्त्री यांच्याकडून मराठी व्याकरण लिहून घेतले. हा मराठी व्याकरणाचा पहिला प्रयत्न होता. या सर्व पंडित मंडळीचा संस्कृत व्याकरणाचा गाढा अभ्यास होता. त्यामुळे इंग्रजीला आधारभूत मानून या व्याकरणकर्त्यांनी लिहिलेल्या या व्याकरणावर संस्कृत व इंग्रजी अशा दोन भाषा प्रभाव दिसतो. वरील चारपैकी गंगाधर शास्त्री फडके यांनी अठराशे छत्तीसमध्ये महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हे पुस्तक लिहिले. हे महाराष्ट्रातील पहिले मुद्रित मुद्रित व्याकरण होते. अठराशे छत्तीसमध्ये बाळ बाळशास्त्री जांभेकर यांनी बालव्याकरण लिहिले, परंतु त्यात तितकीशी प्रगल्भता नव्हती. हे पुस्तक प्रश्नोत्तर स्वरूपात. अठराशे छत्तीसमध्ये दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हे पुस्तक लिहिले. दादोबांनी मराठी भाषेच्या व्याकरणाचे जे योगदान दिले त्यामुळे त्यांना मराठी भाषेचे पंजनी असे म्हणतात. तसेच त्यांनी मराठी भाषेचे भाषे मराठी भाषेचे व्याकरणाचे अध्ययन व्याकरण करते असे सुद्धा म्हणतात. आयोगाने यावर दोन हजार सोळामध्ये प्रश्न विचारले आहेत. तर तर्खडकर यां जांभेकर व फडके यांना तिन्ही पुस्तकास अठराशे छत्तीसमध्ये प्रकाशित झाले. त्यानंतर एकोणीसशे अकरामध्ये दामल दामलेचे शास्त्र मराठी व्याकरण व एकोणीसशे बावन्नमध्ये मनपा सबनीस यांनी आधुनिक मराठीचे उच्चतर व्याकरण हे पुस्तक प्रसिद्ध झाले. तर व्याकरणाचे महत्त्व व प्रकार. प्रत्येक भाषेला व्याकरण असते. भाषा निर्मिती होताच एका विशिष्ट रचनेनुसार होत असते. प्रथम बोलीभाषा, नंतर लेखी भाषा असे स्वरूप असते. लेखी स्वरूपाने भाषास विस्तार प्राप्त होतो. सुधारण तेराव्या शतकापासून मोठ्या प्रमाणात लेखी साहित्य निर्मितीला सुरुवात झाली, परंतु त्या पूर्वीसुद्धा लेखी भाषेचा अविस्तारांचे थोडक्यात फार प्रमाण पुरावे सापड सापडतात. मराठी भाषा व्याकरणाला दिशा देण्याचे काम खऱ्या अर्थाने इंग्रजी व पोर्तुगीजांनी केले दिसते. भाषेला व्याकरण अतिशय महत्त्वाचे असते, कारण त्यामुळे भाषेला प्रणा प्रणामबद्ध रीतीने मांडली जाते. याच्या सामान्यपणे व्याकरण लेखीचे आदेशामुक्त, वर्णामुक्त, ऐतिहासिक तोलणी असे प्रमाण मानले जाते. या भाषेचे बोलीभाषा व लेखी भाषा असे दोन प्रकार मानले जातात. बोलीभाषापेक्षा लेखी भाषा अधिक स्थिर असते. संस्कृत आणि तमिळ या भाषा भाषातील सर्वात जुन्या भाषा मानल्या जातात. भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे त्रेचाळीसनुसार हिंदी तसेच इंग्रजी या संघराज्याच्या व व्यवहाराच्या भाषा आहेत. सध्या भारतीय घटनेनुसार देशातील बोलल्या बोलल्या जाणाऱ्या बावीस प्रादेशिक भाषा राजकीय राज्यभाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. तसेच आसामी, बंगाली, बोडो, डोंगरी, गुजराती, हिंदी, कन्नड, काश्मीरी, कोकणी, मैथिली, मल्याळ, मणिपुरी, मराठी, नेपाळी, ओरिया ओरिया, पंजाबी, संस्कृत, सिंधी, संथाली, तमिळ, तेलुगू आणि उर्दू. प्रत्येक भाषेला तिचा स्वतःचा वैशिष्ट्यपूर्ण इतिहास व परंपरा असते. भाषा मराठी भाषेचा विकास संस्कृत आणि प्राकृतिक भाषेस प्राकृतिक भाषा म्हणजे मूळ भाषेत महाराष्ट्रीयन लोकां बोली भाषा भाषापासून झाला असला तरी गुजराती, हिंदी, फारसी, अरबी, कन्नडी व इंग्रजी या भाषांनी मराठी भाषेला अधिक संपन्न बनण्याचे काम. ही टीप सॉरी ही टीप खूप महत्त्वाची आहे बरं का. टीप, भारतीय संविधानाने कोणत्या भाषेला राष्ट्रीय भाषेचा दर्जा दिला नाही? तर ही टीप खूप महत्त्वाची आहे. तर ह्या टीपनुसार या टीपचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यावं. मी असं म्हणतो की ही टीपचं म्हणजे ही टीप आहे खूप महत्त्वाची, संविधानाविषयी आहे, तरी तुम्ही राष्ट्रीय अभि अभिजात दर्जा दिलेली भाषा. तर मग नंतर आपण या ह्याच्यानंतर मराठी व्याकरण पार्श्वभूमी हे आपण शिकलेलो आहोत. तर बेसिक आहे हे, तर ह्याच्यावर सराव प्रश्न आपल्याला लागतील. तर सराव प्रश्नासाठी मी तुम्हाला लवकरच सराव प्रश्न हे उद्या घेऊन येईल. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सराव प्रश्न हे दिले जातील. सराव प्रश्न हे खूप भारी असतील आणि सर्वांनी याच शिकवण्याबद्दलच सराव प्रश्न असतील. याच सबस्क्राईब करा चॅनल.